नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Dnyangandh with Vinayak या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवात करूया आज एका नवीन व्हिडिओनं. तत्पूर्वी एक प्रेरक विचार, कसं बोलावं ही एक कला आहे आणि कसं बोलू नये हा संस्काराचा भाग आहे. तर चला करूया सुरुवात. आज आहे गणितीय पंखा बनवणे हा व्हिडिओ. तर चला करूया सुरुवात. आईस्क्रीमच्या काड्या दुकानात मिळतात, त्या काड्या दहा काड्या एका गटात घेऊन त्यांना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकत्र करून बाजारात मिळणारी कागदाला लावायची पिन पॉकेटमधली पिन घेतली आणि ती एका हाताने नट इथं दाखवलेलं आहे त्या नटावर ठेवून व्यवस्थित हातोडीनं ठोकली आहे. खरं तर नाविन्यपूर्ण व्हिडिओ यामध्ये एक सहज शाळेत असताना मला व्हिडिओची आयडिया सुचली आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर. मुलं नवीन काही करायला मिळणार म्हणून आनंदात आहेत आणि मुलं निरीक्षण करत आहेत. मुलांच्या चेहऱ्यावरही खूप आनंद ओसंडून दिसत आहे. मुलं कृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करत आहे आणि मी एक एक करून मुलांना निरीक्षण करण्यास संधी देत आहे. हे साहित्य मुलांना वजाबाकी, बेरीज, गुणाकार याकरिता वापरता येणार आहे. आज शाळेमध्ये मुलं खूप उत्साही होती आणि मीही उत्साही होतो. मुलांना विचारलं आपल्याला काय करायला आवडेल, तर मुलं म्हणाले काहीतरी नवीन करूयात. आणि मग सहज विचार मनात आला, चला आज गणितीय पंखा बनवूया, मुलंही शिकतील आणि मलाही काहीतरी नवीन केल्याचा आनंद मिळेल. मुलं मुलांनी सर्व कृती आवडीनं काळजीपूर्वक पाहिली आहे आणि आता मुलं त्यांची दिलेलं साहित्य काळजीपूर्वक हाताळत पंखा बनवत आहे. सर्वांना दहा दहा काड्या दिलेल्या आहेत आणि टाचणी आणि पिनासुद्धा दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर माझ्या शाळेतील हातोडी प्रत्येकाला क्रमाने दिलेली आहे आणि मुलं त्या छानपैकी हातोडीपासून नटावर ते दहा काड्या ठेवून त्यांना व्यवस्थितपणे ठोकून त्याला आकार देत आहेत आणि हा तयार झालेला पंखा मुलं दाखवत आहेत. पहा मुलांच्या चेहऱ्यावर कसा आनंद दिसत आहे आणि मुलंही आनंदाने ते पंखा बनवताना दिसत आहे. मुलं आनंदाने गप्पा मारत आहेत आणि गप्पा मारता मारता नवीन काही शिकत आहेत. पहा मुलांच्या चेहऱ्यावर कसा आनंद दिसतोय. खरं तर मुलं हे नाविन्याची आणि नवीन कृतीची भुकेलेली असतात. त्यांना नवीन काहीतरी दिलं तर मुलं खूपच चांगला प्रतिसाद देतात. हा अनुभव मला या कृतीच्या माध्यमातून आला. मुलं म्हणजे देवाघरची फुलं, परंतु या फुलांना न कोमेजता त्यांना टवटवीत ठेवण्याचं काम हे शिक्षकांचं आहे, तसंच या कुटुंबाचं आणि समाजाचंही आहे. या गणितीय पंख्याचा उपयोग बेरीजमध्ये कसा करायचा, वजाबाकीमध्ये कसा करायचा आणि गुणाकारामध्येही कसा करायचा हे नक्कीच आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.